ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण बाबा घोलप, विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि काळबुवा या सर्वांची कथा ऐकूया. नाशिक क्षेत्री बाबा घोलप म्हणून एक यजुर्वेदी ब्राह्मण होते. ते ज्योतिष आणि वेदांतशास्त्रात पारंगत होते. त्यांना एकदा गोदेच्या तटावर यतीवर भेटले. बाबांनी चरण धरले. त्यांच्या मनात विचार आला, अवतारी पुरुष दिसतात. तर घोलपांचे हृदगत जाणून स्वामी म्हणाले, संन्यास घेतल्यावर उमजेल. असे बोलून यतीवर अंतर्धान पावले. बाबा म्हणाले, नारायण भेटला. पुढे त्यांनी संन्यास घेतल्यावर त्यांना तात्काळ आत्मसाक्षात्कार घडला. स्वामींच्या कृपेने त्यांना प्रत्यक्ष अनुभव आला. विष्णुपंत गोखले म्हणून एक कोकणस्थ ब्राह्मण होते. ते ब्रह्मचारी असून लोकांना धर्मोपदेश करायचे. त्यांना विष्णुबुवा ब्रह्मचारी असेच लोक म्हणायचे. मुंबईत त्यांचे खूप नाव होते. ते एकदा अक्कलकोटला आले. स्वामी गावाबाहेर श्रीराम मंदिरात होते. विष्णुबुवा आणि एक पारशी दर्शनाला आले. साष्टांग नमस्कार करून बसले. तर विष्णुबुवांच्या मनात आले, स्वामींनी माझ्याशी वेदांतावर काहीतरी बोलावे. तर स्वामी म्हणाले, तुम्ही कोण, कुठले, कसले विद्वान, उगाच का विद्येचा अभिमान धरता? तो कधीही बंधनकारकच. ते ऐकून विष्णुबुवा हसून साहेबांच्या बंगल्यावर गेले. म्हणाले, हे अवतारी पुरुष दिसतात, पण मनात शंका वाटते. फराळ करून झोपले तर स्वप्नात हजारो विंचू चावले म्हणून ओरडत उठले. खूप वेदना झाल्या. दिवा लावून पाहिले तर एकाही विंचू नाही. स्वप्न हे खोटे, आपण ब्रह्मचारी. दुसऱ्या दिवशी जेवणानंतर शिष्यांसहित दर्शनाला आले तर स्वामींना म्हणाले, मनात किंतु उद्भवला, त्याचे प्रायश्चित्त मिळाले. स्वामी म्हणाले, तुम्ही स्वतःला सत्पुरुष म्हणवता, मग स्वप्नातल्या वृश्चिक दंशाने जागेपणी वेदना कशा भोगता? नंतर योगेश्वरांनी चोळाप्पांना सांगून एका कळशीत पाणी आणले आणि विष्णुबुवांच्या हाती देऊन म्हटले, ह्यात काय आहे ते समज. विष्णुबुवांना अंतरीची खूण पटली, त्यांचा अहंकार गेला. स्वामींना वंदून त्यांचे गुणगान गात ते मुंबईला निघून गेले. एक विष्णुबुवा नारायण नावाचे सत्पुरुष होते. विदेह कैवल्यरूपी पिशाच्च वृत्तीने राहणारे. कितीतरी दिवस ते पंढरपुरात राहत होते. उपाधी नको म्हणून लोकांना झीड करायचे. एकदा त्यांनी एका ब्राह्मणाच्या मुलाला मार दिला म्हणून त्या ब्राह्मणाने त्यांची तक्रार मामलेदाराकडे केली.
विष्णू परशुराम रानडे नावाचे अधिकारी होते. त्यांनी प्रश्न विचारल्यावर बुवांनी वेडीवाकडी उत्तरे दिली. अधिकाऱ्यांनी त्यांना वेडा ठरवून पुण्याला ससूनमध्ये वेड्याच्या दवाखान्यात पाठवले. हे विष्णुबुवा सारखे काळ काळ म्हणून मोठ्याने ओरडायचे. काळ बाप सर्वांसी ग्रासतो, रांडेच्या रक्त दगड खातो ओकतो असे म्हणायचे. एकदा वामनबुवा आणि सदाशिव गोंडे नावाचे सद्गृहस्थ ससूनमध्ये गेले असताना त्यांना समजले, हे बुवा वेडा नसून पिशाच्च वृत्ती धारण केलेले सत्पुरुष आहेत. मग त्यांनी बुवांना बंधनमुक्त करून शुक्रवार पेठेत आणले. वामनबुवांनी त्यांना विचारले, आपण कोण, कुठले? ते म्हणाले, ज्यांनी तुमच्याकडे ब्राह्मण पाठवला त्या दत्तात्रय स्वामी महाराजांचा मी सेवक आहे. लोकांची उपाधी नको म्हणून पिशाच्च वृत्ती धरली. तुम्ही आमचेच आहात. शुक्रवार पेठेत हे महात्मा काळबुवा म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांच्या नुसत्या दर्शनाने लोकांची कामे व्हायची. ज्या ब्राह्मणाने काळबुवांची तक्रार केली होती तो त्याच्या प्रपंचातल्या अडचणीसाठी जेव्हा अक्कलकोटला खासबागेत गेला तेव्हा स्वामी म्हणाले, का रे, आमच्याबरोबर वैर केलेस? ते ऐकून ब्राह्मण मनात समजला. अपराधाची क्षमा मागितली. स्वामींच्या नुसत्या दर्शनाने सगळ्यांचे मनोरथ पूर्ण व्हायचे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.